जय भवानी तुळजापूरच्या आई भवानीला वंदन बार्शीचे ग्राम दैवत अंबरीश्वर श्री भगवंताच्या चरणी प्रणाम आणि माझे माहेर पंढरी आहे भिवरेचे तिरी असे सांगणाऱ्या संतांच्या या पवित्र भूमीला दंडवत इथं महात्मा गांधीजी पण येऊन गेले सोपल मूळ वैरागचे आणि सोपल साहेब सहा वेळा निवडून आले सात सात वेळा निवडून आले आता या विधानसभेच्या वेळेत थोडं गाडी चुकली नाही तर मंत्रिमंडळात असते ते बघायचं ना तुम्हाला भर उन्हामध्ये ही सभा होती आहे खरं म्हणजे सोपल साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं या विधानसभेतलं काम आपण पाहिलेलं आहे मी जवळून त्यांना अनुभवले दोन वेळा ते विधानसभेत नव्हते पण विधानसभेला देखील चुकल्यासारखं वाटायचं सोपल साहेब अजात शत्रू आहे सगळ्यांचा मित्र आहे आमदार कसा असावा तर दिलीप सोपल यांचं नाव घ्यावं लागेल ते मंत्री पण होते कुठल्या साली नाही कुठल्या पंच्याण्णव युती सरकारमध्ये बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मनोहर जोशी आणि राणी राणेसाहेब आणि तेरालाही होते तसा अनुभवी माणूस आहे आणि कलाकार पण आहे आणि म्हणून मी मुद्दाम या सभेला आलो शेवटी बघा आज एकीकडे एक दुःख आहे दुःखाचं सावट आहे आमचे मंत्रिमंडळातील सहकारी दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं दुःखद निधन झालेलं आहे अतिशय मोठी दुर्घटना महाराष्ट्राने पाहिली आहे आणि शोककळा आहे शोक शोक दुःखाचं सावट आहे आणि निवडणूकही आहे ही, ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे आमच्या निवडणुका झाल्या लोकसभा झाली विधानसभा झाली हे कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्तेच आम्हाला निवडून देतात लोक देता। लो, लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये हा कार्यकर्ता प्रत्येक पक्षातला एक पक्षाचा पाठीचा कणा असतो आणि तो निवडणुकीमध्ये तन मन धन सगळं अर्पण करून आपल्या नेत्याला विजयी करत असतो आणि मग कार्यकर्त्याच्या जेव्हा निवडणुका असतात तेव्हा त्याला अपेक्षा असते की माझ्या नेत्याने माझी निवडणुकीत आलं पाहिजे आणि म्हणून माझं मी जरी शिवसेनेचा प्रमुख असलो तरी सुद्धा मी कार्यकर्त्याच्या मागं उभे राहणारा कार्यकर्ता आहे उभा राहणारा कार्यकर्ता आहे कारण कार्यकर्ता आहे तर आपण आहोत आणि हा शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि म्हणून मी मुद्दाम या प्रचाराला आलो तसं बघायला गेलं तर आमचे सोपल साहेब आणि माझी मैत्री अतिशय जीवाभावाची आहे आणि दोस्ती करावी मनापासून आणि सोपल साहेब देखील मनापासून एखाद्याशी प्रेम करतात दोस्ती करतात मैत्री करतात आणि ती निभावतात देखील आणि म्हणूनच मी या ठिकाणी आलो आणि आपल्या या सर्व वैराग गावातल्या सर्व माता भगिनी माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत लाडके भाऊ आहेत शेतकरी आहेत या सगळ्यांचं दर्शन तरी मला घेता आलं आपल्याला भेटता आलं आपल्याला पाहता आलं आपल्याशी बोलता आलं आणि मग योग घडवून आणला सोपल साहेबांनी त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो खरं म्हणजे इथं एकोणीसशे एकाहत्तर साली रोजगार हमी साठी आंदोलन झालं माजी आमदार चंद्रकांत नाना निंबाळकर यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि मग इथूनच सुरुवात झाली आणि रोजगार हमीचा कायदा झाला केंद्राने तो स्वीकारला अशी ऐतिहासिक भूमी ही वैराग आहे आणि म्हणून तालुका व्हावा म्हणून देखील आंदोलन इथून झालं मनोहर जोशी साहेबांच्या काळामध्ये जाहीर झालं होतं आणि मी आपल्याला आप नक्की सांगतो की एकनाथ शिंदे इथं आलेला आहे आणि जनतेची भावना सर्वसामान्य लोकांची भावना तीच आमची भावना सरकारची भावना नक्की सोपल साहेब या जनतेच्या भावनेची कदर केली जाईल आणि आपल्याला जे हवं आहे ते दिलं जाईल कारण मी मुख्यमंत्री असताना अनेक अनेक निर्णय आम्ही घेतले अजे अडीच वर्षाच्या काळामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही केली लेख लाडकी लखपती योजना केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आम्ही घेतला मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय आम्ही घेतला मला घटना है। में साड़े बारा ली, ली। ती घटना आठवते मी मुख्यमंत्री असताना साडेबारा वाजता रात्री टी व्हीवर एक बातमी आली झळकली एका मुलीने आत्महत्या केली शिक्षणासाठी ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती पन्नास टक्के फी पालकांनी भरायची होती पन्नास टक्के फी सरकार भरत होतं पण पन्नास टक्के फी देखील पालक भरू शकत नाहीत वडील आत्महत्या करतील अशा भीतीने मुलीने आत्महत्या केली अतिशय मनाला चटका लावणारी घटना झाली आणि मी संवेदनशील आहे सरकार संवेदनशील आहे हे पहिले एका आठवड्यामध्ये कॅबिनेटला प्रस्ताव मागवला आणि पन्नास टक्के फी होती ती शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय सरकारने घेतला म्हणालो आपल्या सरकारमध्ये एक मुलगी जर शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल तर आपल्या सरकारचा उपयोग काय आणि मग अशा अनेक योजना आम्ही केल्या शेतकरी सन्मान योजना सहा हजार रुपये दर वर्षाला त्यांच्या खात्यात टाकू लागलो पीक विमा योजना केली अनेक नियम अतिवृष्टीचे आम्ही बदलले एनडीआरएफचे निर्णय बदलले सततच्या पावसामुळे होणारं नुकसान सोपल साहेब नव्हतं देत आपण द्यायला लागलो आर चे दुप्पट आपण दिलं दोन हेक्टर तर तीन हेक्टर आपण केलं असे अनेक बदल आपण केले शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे मायबाप आहे या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल तो शेत है। हो। अशेल, तो माझ्या शेतकऱ्याचा आहे अशापैकी आम्ही मांडणाऱ्यांपैकी आहोत सर्व योजनांमधली सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वर्षाला किती रुपये लागतात माहिती आहे तुम्हाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला लागतात अनेक लोकांनी त्याला खो घातला विरोध केला कोणी कोर्टात गेलं म्हणाले हे काय हे काय देणार आहेत का हे फक्त चुनावी घोषणा आहे हे असत मत घेण्यासाठी पण मी आपल्याला सांगतो हा एकनाथ शिंदे बोलतो ते करून दाखवतो आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली खात्यात पैसे पडले आता देखील काही लोक का म्हणतात बंद करू आमकं करू बंद होणार आपोआप पसरवतात पण मी आपल्याला सांगतो हा एकनाथ शिंदे देखील गरीबी बघितली आहे एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला एकनाथ शिंदे मला गरीबीची जाण आहे मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा माझ्या लाडक्या बहीण आणि लाडक्या माता भगिनींसाठी काय तरी योजना केली पाहिजे तिथूनच ही लाडकी बहीण योजना जन्माला आली आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली मी आपल्याला सांगतो कोणी आला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही मी आपल्याला शब्द देतो शेतकऱ्यांसाठी देखील योजना केल्या त्या सुरू राहतील आज शेतकरी हा आपला अन्नदाता आहे त्याला देखील केंद्र बिंदू मानून आपण काम करतोय अनेक पत्रकार विचारतात अनेक लोक विचारतात निवडणुकांमध्ये तुम्ही घोषणा केलेल्या आहेत आश्वासन दिले त्याचं काय शेतकऱ्यांच्या बाबतीत देखील कर्जमाफीचं आश्वासन दिले त्याचं काय मी त्यांना सांगतो आमची एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर झाली इकडे आहेत एक कमिटी गठीत केली लवकर अहवाल येईल आणि जे जे आम्ही बोललोय कर्ज माफी असेल लाडकी बहीण योजना असेल ज्या ज्या काही योजना जे जे काय आम्ही बोललोय काही लोक का म्हणतात तुम्ही एकवीसशे रुपये सांगितले बोले योग्य वेळी तेही आम्ही देणार तिथून माघार नाही जे आम्ही बोललोय ते करणार बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा विचार करा पण एकदा दिला की माघारी नाही सोपल साहेब तेच आम्ही आहे आणि म्हणून या राज्याला पुढे नेण्याचं काम आपण करतोय आज सोपल साहेब तुम्ही आज इतके वर्ष काम केलेलं आहे इतके वर्ष समाज सेवा करताय तुम्ही देखील खट्टे टोपे बघितले चढ उतार पाहिलेला आहे या ठिकाणी संघर्ष पाहिला आहे आणि म्हणून आज या ठिकाणी जे काही आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मध्ये जे आपले उमेदवार उभे केलेले आहेत या ठिकाणी काही मागण्या देखील आहेत वैराग भागाची आम अम, आमदारांनी केलेल्या जे काही मागणी आहे अप्पर तहसील कार्यालय लवकरात लवकर झालं पाहिजे तालुका मी बोललो आता जवळगाव मध्यम प्रकल्पात मराठवाड्याला जाणाऱ्या पाण्याच्या वाट्याचं पाणी उपलब्ध करून सिंचनाचं पूर्ण सिंचन आपल्याला पूर्ण करायचं आहे खरं म्हणजे हा मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग आहे हा मराठवाड्याचा दुष्काळवाडा हा शब्द आपल्याला पुसून टाकायचा आहे आणि दुष्काळमुक्त मराठवाडा आपल्याला करायचा आहे आणि म्हणून त्याचा भाग म्हणून हे देखील आपल्याला करता येईल या ठिकाणी बारशी उपसा सिंचन योजनेला निधीचा उपलब्धता केली पाहिजे मी देखील सरकारमध्ये आहे काळजी करू नका उपमुख्यमंत्री आहे मी मी मुख्यमंत्री राहिलेलो आहे आणि त्यामुळे चिंता करू नका निधीसाठी काळजी करू नका या बार्शी तालुक्यामध्ये जेवढी आपल्याला काम करता येतील जी आवश्यक आहेत ती कामं केली जातील हा शब्द मी आपल्याला देतो विकासाला निधी कमी पडणार नाही हा शब्द मी देतो काही लोक का म्हणतात निधी कुठून आणणार अरे हा एकनाथ शिंदे पण सरकारमध्ये आहे आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो विकास कामांमध्ये कुठेही डावं उजवा आम्ही करत नाही माझ्याकडे मी मुख्यमंत्री असताना अनेक पत्र यायची शेकडो हजारो लाखो पत्र आली सगळ्यांवर मी सया केल्या दादा दाद आपल्यात नाहीत पण एकदा बोल बसताना बोलले दादा दा दा आपल्याला की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्यात जास्त सया करणारा मुख्यमंत्री कोण तर त्याचं नाव एकनाथ शिंदे अजितदादांचे शब्द आणि म्हणून हे विकासासाठी जेवढं काय आपल्याला करता येईल ते केलं पाहिजे लाडक्या बहिणींसाठी बाबांसाठी शेतकऱ्यांसाठी माझ्या तरुणांसाठी उद्योग रोजगार इकडे काय एमआयडीसी कुठं आहे का नाही अरे कुठं करायची जागा जमा करा लगेच द्यायला उदय उदय मी तत्काळ सांगतो तुम्ही तयारी तुमची करा उद्योग आणायचा एमआयडीसी स्थापन करायचं काम एकनाथ शिंदे करेल हा शब्द माझा आहे कामाला लोकांच्या हाताला रोजगार पाहिजे तरुणाच्या हाताला रोजगार पाहिजे या बार्शीतला या वैराग मधला तरुण नोकरीसाठी मुंबई ठाणा पुन्हा इकडे जाता कामा नये त्याला इथंच रोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका सरकारची आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय की आता सोपल साहेब आणि आम्ही आता सोबत आहोत एकत्र आहोत आणि वैराग नगरपंचायत दत्तक घ्यायचे नगरपंचायत तर लगेच घेतो कारण नगरपंचायत जी आहे या ठिकाणी ती नगरविकासकडे येते बरोबर ना आता नगरविकासासाठी तुम्हाला काय काय किती पैसे पाहिजे सांगा मी आता तिकडं आचारसंहिता नाही आहे तिकडं आचारसंहिता नाही तुम्हाला सांगा महत्वाची क्रमांकाप्रमाणे नावं सांगा कामं सांगा आणि ती कामं या ठिकाणी एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी आपल्याला देतो तुम्ही काय काढले नगराध्यक्षांनी दिलंय मास रस्ते गटारी वीस कोटी वैकुंठ स्मशानभूमी पाच कोटी सीसीटीव्ही दोन कोटी नगरपंचायत नवीन इमारत बांधकाम सात कोटी काय इमारत नाही आहे मग बसता कुठे अरे कारभार कुठं करता मग तुम्हाला पहिलं हे काम केलं पाहिजे नगर पंचायतची चांगली इमारत बांधली पाहिजे तात्काळ ती बांधली पाहिजे आणि मी तुम्हाला सांगतो हे चौतीस कोटी रुपये जे आता तुम्ही मला निवेदन दिलेलं आहे याचा पहिला टप्पा तुम्हाला उद्याच्या उद्या मिळाल्याशिवाय राहणार नाही नो ना रिजन ना। ऑन <laughs> द no स्पॉट डिसिजन अरे करतो बघतो पाहतो आला धंदा नाही आपल्याकडे एकनाथ शिंदेने साडे चारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधी मधून दिले साडे चारशे कोटी सत्तर ते ऐंशी हजार लोकांचे जीव वाचवले हे पैसे कोणाचे आहे हे जनतेचे पैसे आहेत हे आमचे नाही आम्ही मालक नाही आम्ही सेवक आहोत तुम्ही मालक आहात कारण कुणाला बसवायचं कुणाला वर उचलायचं आणि कुणाला आपटायचं ते तुम्ही ठरवता त्यामुळे काही लोक मालक बनतात पण मालक जनता आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री असतानाही कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे त्याचा मला अभिमान आहे आणि म्हणून युवकांसाठी देखील ज्या योजना आहेत त्या केल्या पाहिजे इथे येताना मी छत्रपती शिवाजी महाराजांचा अशिवा रोड पुतळा पाहिला त्याचं सुशोभीकरण करायला पाहिजे ना ताबडतोब करा त्याला ते तुमच्या नगरपंचायतीमध्ये येते मग लगेच ते, लगे ते चांगलं पुण्याचं काम करा शिवाजी महाराज आपला आदर्श आहेत हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ताबडतोब त्याला जे काही स्मारकाला लागतंय सुशोभीकरणाला किती पैसे लागतात तुम्हाला ताबडतोब सुशोभीकरणासाठी स्मारकाच्या ताबडतोब जे लागणार आहेत पाच कोटी लागतील जेवढे काय लागतील ते ताबडतोब दिले जातील आणि त्याची ऑर्डर पण आता मी मी तुम्हाला सांगतो तिकडे आचारसंहिता नाही आहे मी मुंबईत पोचायच्या अगोदर तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचा ऑर्डर येईल पैसे कुठून आणणार हे का पैसे अरे हे पैसे का आपल्या मालकीचे नाहीत हे जनतेचे पैसे आहेत आणि म्हणून एकनाथ शिंदे जेव्हा जातो जिकडं तिकडं सभेत तर लोक असतातच पण रस्त्याच्या दुतर्पा बिल्डिंग मध्ये गच्चीवर घरामध्ये सगळीकडे दारावर या माझ्या लाडक्या बहिणी भाऊ उभे असतात वाट पाहत असतात आशीर्वाद द्यायला हीच माझी कमाई आहे हीच माझी पुण्याई आहे मला काय मिळाल्यापेक्षा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला काय मिळालं हे बघा किती प्रॉपर्टी कमवली किती संपत्ती कमवली यापेक्षा किती माणसं कमवली आणि किती माणसांचं प्रेम कमवलं हे बघा माझ्या लाडक्या बहिणींना भावाने मी एकच सांगतो निवडणुका आहेत सगळे लोक येतील हे करू ते करू आमकं करू तमक करू पण तुम्हाला मी सांगतो जे तुमच्या लाडक्या भावानी जी ओवाळणी सुरू केली ती ओवाळणी निवडणुकीपुरती नाही दसरा दिवाळीपुरती भावबीजेपुरती नाही तर दर महिन्याला मिळणारी ती ओवाळणी आहे ती कधीही बंद होणार नाही परत एकदा मी सांगतो आणि म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन की दिलीप सोपल साहेब आता हे सगळं करतोय आपण विकासाला जे काय पैसे लागतील ते आपण देऊ मी माझ्या विभागाचे जे आहेत पैसे ते ताबडतोब तुम्हाला इथं देतो त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामीण भाग आहे आपल्या ग्राम मनरेगाच्या माध्यमातून पान पानंद रस्ते असतील सिमेंटचे रस्ते असतील हां पाणी पुरवठा योजना आहे गुरांचा गोटा आहे विहिरी आहेत या सगळ्याला पैसे तात्काळ आपला भरतशेठ गोगावलेच खातं आपल्याकडे आहे ताबडतोब तुम्हाला पैसे मिळतील चिंता करायची नाही खातं कोणाचंही असलं तरी सुद्धा सरकारमध्ये उपमुख्यमंत्री मी आहे त्यामुळे नो टेन्शन टेन्शन देणे का लेणे का नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो काम करा लोकांचा विकास करूया लोकांना मूलभूत सोयीसुविधा देऊया आणि या भागामध्ये सगळ्यांना जे दिलीप सोपल एवढे वर्ष इथं काम करत आहेत या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये त्यांच्या पाठीशी उभे राहा यावेळेस किती सात वेळा निवडून आले आता आठव्यांदा निवडून येतील <laughs> आठव्यांदा निवडून येतील <laughs> शंभर टक्के येणार आणि मागच्या वेळेस काय झालेली चूक ती दुरुस्त करू आपण बरोबर ना पक्की दुरुस्त करू आणि दिलीप सोपल साहेबांचा देखील मान सन्मान आदर सन्मान राखला जाईल आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो सगळ्यांना हा संत्र्याचा कारखाना ओके संतनाथ साखर कारखाना आपला काय अडचण आहे तुम्ही या ना आलं केलं का चालू अरे बाबा मी जे बोलतोय पत्रकार सगळे मित्र इकडे उभे आहेत मी जे बोललोय ते एक, एक शब्द टिपून ठेवा जे बोललोय ते करणार करणार म्हणजे करणार मी कधी खोटं आश्वासन देत नाही मी एक तो कमिटमेंट करता नाही अरे एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता हा माझा स्वभाव आहे अरे बाबा या छोट्या कार्यकर्त्याकडे पन्नास लोक कसे काय आले पन्नास आमदारांनी विश्वास ठेवला ना दोन हजार बावीस पाहिलं ना आपण या राज्याने पाहिलं देशाने पाहिलंय क्रांती उठाव आणि म्हणून आपल्याला मी सांगतो जे मी बोलतोय ते करतो आणि जे जे मी आज बोललोय एक काही शब्द इकडचा तिकडे होणार नाही विकासाला तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही हा माझा शब्द आहे आणि म्हणून चिंता करू नका पैसे कुठून येतील काय येतील आपोआप येतील विकासाचे पैसे आहेत लोकांचे पैसे आहेत जनतेचे जे पैसे आहेत ते जनतेच्या कामासाठीच वापरावे लागतात आणि ते वापरले जातील त्याचं नियोजन केलं जाईल हा शब्द मी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो दिलीप सोपल साहेबांच्या या सर्व महा कुठल्या आघाडी आपली ते सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणणार तुम्ही पक्का हात वर करून सांगा तुम्हाला जे बोललोय मी ते सगळंच्या सगळं देणार हा देखील मी तुम्हाला शब्द देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा